रेल्वे रुळाच्या कडेला छोट्याशा वस्तीत एक जुने घर होते. त्या घरात बावीस ते चोवीस वर्षीय सुमन स्वयंपाक बनवत होती. तेवढ्यात खिडकीतून बाहेर डोकावत तिचे सासरे म्हणाले, सुनबाई, खूप रात्र झाली आहे. संजू अजून कसा आला नाही? यावर सुमन म्हणाली, आप्पा, ते येतच असतील. तोपर्यंत तुम्ही आणि आई जेवण करून घ्या. हे ऐकून तिच्या सासूबाई म्हणाल्या, नको गं, आम्हाला एवढ्यात जेवण नको. आज संजूचा वाढदिवस आहे, त्यामुळे तो कामावरून घरी आला की मग आपण चौघेही एकत्र बसून जेवण करू. सासू पुढे म्हणाली, आणि सुमन, मी त्याला सकाळीच तो कामावर जाण्याआधी म्हणाले होते की आज तुझा वाढदिवस आहे, तुला ओवाळते. तर म्हणाला, आई मला कामावर जायला उशीर होतोय, संध्याकाळी आल्यावर ओवाळ. सुमन, तो आता येतच असेल तर मग तू आरतीचे ताट तयार करून ठेव. सुमन ठीक आहे म्हणाली. आज तिच्या नवऱ्याचा वाढदिवस होता म्हणून तिने आज त्याच्या आवडीची सुकी बटाट्याची भाजी, पुरी आणि शिरा बनवला होता. तिघेही आतुरतेने संजयची वाट पाहत होते. सुमन आणि संजयच्या लग्नाला सहा महिने झाले होते, पण ह्या सहा महिन्यात तो एकदाही घरी उशिरा आला नव्हता. पण आज त्याला यायला एवढा उशीर का लागला असेल हा विचार करून सुमन बेचैन झाली होती. संजय आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याचे आईवडिलांवर खूप प्रेम होते. सुमन एक चांगली बायको तर होतीच, पण सून म्हणून सुद्धा ती तिची कर्तव्य व्यवस्थित पार पाडत होती. त्यामुळे सासू सासरे आणि नवरासुद्धा तिच्यावर खूप खुश होते. त्यांचे घर अगदी छोटेसे होते, पण मोठ्या बंगल्यात राहणारी माणसेसुद्धा एवढी आनंदी राहत नसतील तेवढा आनंद त्यांच्या घरात होता. काही वेळाने सुमनची नजर घड्याळाकडे गेली आणि ती म्हणाली, रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि ते अजूनही कसे आले नाहीत? तिला वाटले की आज त्याचा वाढदिवस आहे म्हणून त्याला कामावरून यायला उशीर झाला असेल. दोन तीन वेळा संजयला तिने फोन लावला, पण त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. त्यामुळे ती घाबरली. तिचे सासू सासरेसुद्धा काळजीने त्याची वाट पाहत बसले होते. सुमन सारखी घड्याळाकडे पाहत एरझाऱ्या घालत होती. रात्र वाढत चालली होती तशी सुमनची काळजी देखील वाढत होती. सासूला औषधे द्यायची होती, त्यामुळे तिने त्या दोघांनाही जेवण वाढले. सासू म्हणाली, अगं सुमन, तू पण चार घास खाऊन घे. बहुतेक संजूचा वाढदिवस आहे, त्यामुळे मित्रांनी त्याला थांबवून घेतले असेल. तो काहीतरी खाऊन येईल येताना. सुमन म्हणाली, नको आई, ते जेव्हा येतील तेव्हा आम्ही दोघी मिळून जेवण करू, तुम्ही खाऊन घ्या. खरे तर सुमनची तहान भूक उडून गेली होती. तिच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. तिची नजर सतत दरवाजाकडे जात होती, पण संजयचा काही पत्ता नव्हता. काही वेळाने अचानक दारावर ठकठक झाली. तिचे सासू सासरे आनंदाने म्हणाले, आला वाटते संजय.
सुमनने पटकन उठून दरवाजा उघडला तर दारात पोलीस उभे होते. पोलिसांना पाहून ती घाबरली. तिच्या मनात अगणित विचार येऊ लागले. तिला असे वाटले, काहीतरी वाईट तर घडले नसेल ना? हा विचार करून तिचे काळीज जोरात धडधडू लागले. पण तिने कशीतरी हिंमत एकवटली आणि थरथरत्या आवाजामध्ये विचारले, काय झाले साहेब? पोलीस गंभीर होऊन म्हणाले, साखर कारखान्यात काम करणाऱ्या संजयचे हेच घर आहे का? तेव्हा सुमन घाबरून म्हणाली, हो, हे त्यांचेच घर आहे आणि मी त्यांची बायको आहे. पण झा साहेब, काय झाले? तुम्ही असे अचानक एवढ्या रात्री कसे आलात? सर्व काही ठीक तर आहे ना साहेब? तिच्या आवाजामध्ये काळजी आणि भीतीही होती. दीर्घ श्वास घेऊन पोलीस म्हणाले, तुमच्या नवऱ्याचा मृत्यू झाला आहे. दारूच्या नशेत ते रेल्वे रूळ क्रॉस करत असताना त्यांचे संतुलन बिघडले. त्यांनी एवढी दारू प्यायली होती की त्यांना समोरून येणाऱ्या ट्रेनचा अंदाज आला नाही. आम्ही त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवला आहे. तुम्ही उद्या सकाळी तिथे जाऊन सर्व कागदपत्रांचे काम पूर्ण करून त्यांचा मृतदेह हॉस्पिटलमधून घेऊन या. सासू सासऱ्यांनी पोलिसांचे बोलणे ऐकले होते. आप्पा घाबरून म्हणाले, पण आमचा मुलगा दारू पित नाही साहेब. पोलीस म्हणाले, पण आज त्याने दारू प्यायली होती. आता पोस्टमॉर्टममध्ये समजेलच. एवढे बोलून पोलीस तिथून निघून गेले. सासूने एकच हंबरडा फोडला. सुमनच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला आणि तिचे शरीर थरथरू लागले. ती दरवाजाचा आधार घेऊन जमिनीवर बसली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, देवा, हे काय झाले? तुला माझी जरासुद्धा दया आली नाही का? आता तर कुठे आमचा संसार सुरू झाला होता. मी एकटी जगून काय करू? आप्पा म्हणाले, देवा, हे काय रे तू उलटे केले? आम्हाला जिवंत ठेवून आमचा पोटचा गोळा हिरावून घेतला. माझ्या या सुनेचे आता काय होईल? त्यांच्या मनामध्ये अशा अनेक प्रश्नांचे वादळ निर्माण झाले. सुमनचे तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम होते. त्याच्याशिवाय जगण्याचा विचार ती करू शकत नव्हती. तिने काहीतरी विचार केला आणि डोळे पुसले आणि सासू सासऱ्यांना म्हणाली, आप्पा आणि आई, तुम्ही माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये चला. तिचे सासू सासरे देखील तिच्यासोबत येण्यास लगेच तयार झाले. त्यांनी बाजूच्या रिक्षावाल्याला बोलावले आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचे असल्याचे सांगितले. हॉस्पिटलमध्ये जायचे आहे म्हटल्यावर तो रिक्षावालासुद्धा त्यांच्यासोबत यायला तयार झाला. त्याला वाटले की आजी किंवा आजोबांना काहीतरी इमर्जन्सी असेल. मध्यरात्री ते तिघेही हॉस्पिटलमध्ये पोहोचले. रात्र होती, त्यामुळे हॉस्पिटलमध्ये सर्वत्र शांतता होती. तिने तिथे नाईट ड्युटी करणाऱ्या नर्सला विचारले की पोस्टमार्टम विभाग कुठे आहे? मला डॉक्टरांना भेटायचे आहे. नर्स म्हणाली, पण त्या विभागाकडे जाण्यास मनाई आहे, त्यामुळे तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही आणि तुम्हाला डॉक्टरांना भेटायचे असेल तर तुम्ही उद्या सकाळी येऊ शकता.
सुमन म्हणाली, काही वेळापूर्वी इथे रेल्वे अपघातात मृत्यू झालेल्या संजय जाधव यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. त्याबद्दल मला डॉक्टरांशी बोलायचे आहे. सुमनचे सासू सासरे तिच्याकडे पाहू लागले. सासू रडत म्हणाली, अगं सुमन, पोलीस मगाशी म्हणालेत ना आपल्या संजूचा मृतदेह उद्या सकाळी ताब्यात मिळेल. मग आता तुला डॉक्टरांना कशासाठी भेटायचे आहे? सुमन म्हणाली, आई तुम्ही थांबा, मला आता डॉक्टरांना भेटणे गरजेचे आहे, नाहीतर ते त्यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करतील. तिचे बोलणे ऐकून सासरे म्हणाले, अगं बाळा, शवविच्छेदन करण्यासाठी तर मृतदेह इकडे पाठवला आहे ना, मग तू अशी का बोलते आहेस? नर्स म्हणाली, हे पहा, यांना बहुतेक यांच्या पतीच्या मृत्यूचा धक्का बसला आहे, त्यामुळे त्यांची मनस्थिती काही ठीक दिसत नाही. तुम्ही यांना घरी घेऊन जा. उद्या शवविच्छेदनानंतर ॲम्ब्युलन्समधून मृतदेह आम्ही तुमच्या घरी पाठवू. सुमन म्हणाली, हे पहा, माझी मनस्थिती व्यवस्थित आहे, मला प्लीज डॉक्टरांना भेटू द्या. बराच वेळ नर्स आणि सुमनमध्ये बोलणे सुरू होते. तेवढ्यात तिथे डॉक्टर आले. डॉक्टरांना पाहून नर्स म्हणाली, डॉक्टर, बरे झाले तुम्ही आलात. यांना जरा समजावून सांगा, काही वेळापूर्वी यांच्या पतीचा मृतदेह इथे शवविच्छेदनासाठी आलेला आहे, पण ह्या बाई काय बोलत आहेत हे मला काही समजत नाहीये. डॉक्टर म्हणाले, काय झाले बाई, काय म्हणणे आहे तुमचे? सुमन म्हणाली, डॉक्टर प्लीज माझ्या नवऱ्याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करू नका. डॉक्टर म्हणाले, हे बघा बाई, ही पोलीस केस आहे, त्यामुळे शवविच्छेदन करावेच लागेल. सुमनला आता काय करावे कळत नव्हते. सुमनने डॉक्टरांसमोर हात जोडले तेव्हा आमचा नाईलाज असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. ती म्हणाली, ठीक आहे, पण तुम्ही इतक्यात त्यांचे शवविच्छेदन करू नका, मला याबद्दल पोलिसांशी बोलायचे आहे. ठीक आहे, असे बोलून डॉक्टर तिथून निघून गेले आणि ती थेट पोलीस स्टेशनला गेली. तिथे गेल्यानंतर तिने पाहिले तर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा शांतता होती. दोन पोलीस हवालदार होते, पण जो पोलीस तिच्या घरी तिच्या नवऱ्याच्या मृत्यूची बातमी घेऊन आला होता तो तिथे नव्हता. तेव्हा ती हवालदाराला म्हणाली, साहेब, काही तासांपूर्वी रेल्वे अपघातात मृत्यू झालेल्या संजय जाधव यांच्या केस संदर्भात मला मोठ्या साहेबांशी बोलायचे आहे. हवालदार म्हणाला, हे बघा बाई, एवढ्या मध्यरात्री साहेब काही येऊ शकणार नाहीत, त्यामुळे तुम्ही उद्या सकाळी अकरा वाजता या. आता मात्र तिचा नाईलाज होता, त्यामुळे तिने उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत त्या साहेबांची वाट पाहण्याचे ठरवले. ती आपल्या सासू सासऱ्यांसह पोलीस स्टेशनमध्ये बसून होती. दुसऱ्या दिवशी सकाळी साडे अकरा वाजता ते पोलीस साहेब आले आणि सुमनला पोलीस स्टेशनमध्ये पाहून चकित झाले. ते म्हणाले, बाई, तुम्ही तर ह्या वेळेस घरी असायला हवे, मग तुम्ही इथे कशा?
तेव्हा सुमन म्हणाली, साहेब प्लीज तुम्ही माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये चला आणि डॉक्टरांशी बोला. मला माझ्या नवऱ्याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करू द्यायचे नाही. पोलीस म्हणाले, हे बघा बाई, नियम प्रत्येकाला सारखा असतो आणि ही पोलीस केस असल्यामुळे त्यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करावेच लागेल. तेव्हा सुमन त्यांना म्हणाली, साहेब एक माणूस म्हणून तुम्ही या गोष्टीचा विचार करा. माझे माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम होते, आहे आणि ते जरी ह्या जगात नसले तरी त्यांच्यावरच शेवटपर्यंत प्रेम राहील. आमच्या लग्नाला सहा महिने झाले आहेत. माझी त्यांच्यापासून मूल जन्माला घालण्याची इच्छा आहे. सुमनचे बोलणे ऐकून पोलीस चक्रावले. ते म्हणाले, बाई शांत व्हा. नवऱ्याचा मृत्यू झाल्यामुळे तुम्हाला मानसिक आघात झाला आहे. सासू सासरे सुद्धा तिचे बोलणे ऐकून रडू लागले. ते सुमनच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाले, अगं बाळा, संजू आपल्यात नाही हे सत्य तू स्वीकार. सुमन कोणाचे काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हती. तिने पोलिसांसमोर हात जोडले आणि तिच्यासोबत हॉस्पिटलमध्ये येण्यास सांगितले. तिची मानसिक अवस्था पाहून पोलीस देखील तिच्यासह हॉस्पिटलमध्ये पोहोचले. तिथे गेल्यानंतर तिने पाहिले तर तिची माहेरची मंडळी तसेच आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनी हॉस्पिटलमध्ये एकच गर्दी केली होती. सुमन पोलिसांसह डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेली. डॉक्टर म्हणाले, ह्या बाईंनी आम्हाला काल रात्री त्यांच्या नवऱ्याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करू दिले नाही. तिला पोलिसांना म्हणजे तुम्हाला भेटायचे होते. सुमनच्या डोळ्यात पाणी होते. ती म्हणाली, डॉक्टर साहेब, आता विज्ञान खूप पुढे गेले आहे हे आपणा सर्वांना तर ठाऊकच आहे. त्यामुळे मला माझ्या मृत पतीच्या शुक्राणूपासून त्याच्या मुलाला जन्म द्यायचा आहे. तिची ही विचित्र मागणी ऐकून पोलीस आणि डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. मुलाला जन्म देण्यासाठी इच्छा व्यक्त करत आपल्या मृत पतीच्या शुक्राणूंची म्हणजे स्पर्मची तिने मागणी केली होती. त्यामुळे तिने डॉक्टरांना मृतदेहाचे पोस्टमार्टम करण्यापासून रोखले होते. तिचे सासू सासरे, आई वडील देखील तिचे बोलणे ऐकून अवाक झाले होते. डॉक्टर म्हणाले, माफ करा बाई, तुमच्या पतीचा मृत्यू होऊन बरेच तास झाले आहेत. अधिक वेळ गेल्यामुळे शुक्राणू जतन करता येत नाहीत आणि याशिवाय या हॉस्पिटलमध्ये ही प्रक्रिया अवलंबण्याची सोय नाही. डॉक्टरांनी हात वर करताच सुमनने गोंधळ घातला. ती काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हती. ती खूप रडायला लागली. शेवटी सासू सासऱ्यांनी, तिच्या आई वडिलांनी, जमलेल्या नातेवाईकांनी तिला कसेबसे शांत केले आणि तिच्या नवऱ्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तर मित्रांनो, ही सत्य घटना मध्य प्रदेशातील रीवा जिल्ह्यातील आहे. त्या महिलेच्या पतीचा रोडवर अपघात झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. तिथे त्याचा मृत्यू झाला. पण त्या मृताच्या बायकोने नवऱ्याच्या मृतदेहाला शवविच्छेदन करण्यापासून थांबवले. तिने डॉक्टरांकडे त्याच्या वीर्याची मागणी केली होती.
नवऱ्याचा मृत्यू होण्याआधी त्याचे स्पर्म सांभाळून काढा आणि सुरक्षित ठेवा असे ती म्हणाली, पण त्या हॉस्पिटलमध्ये ती सुविधा उपलब्ध नसल्यामुळे डॉक्टरांनी असे काही केले नाही. त्यामुळे महिलेने संतप्त होऊन हॉस्पिटलमध्ये बराच गोंधळ घातला होता. कारण तिचे लग्न होऊन चारच महिने झाले होते आणि तिला आई बनायचे होते. खरे तर ती नवविवाहिता होती. ती पुन्हा दुसरे लग्न करूही शकली असती, पण तिचे नवऱ्यावर असलेले अफाट प्रेम आणि तो पुन्हा पोटी जन्माला येईल अशी तिची आशा होती, म्हणून तिने अशी विचित्र मागणी केली होती. पण शेवटी तिला काही भेटले नाही. मित्रांनो, त्या बाईचे नवऱ्याबद्दल किती प्रेम आहे हे यातून दिसून येते. नवरा पुनर्जन्म घेईल आणि तो परत मुलाच्या रूपाने आपल्यासोबत राहू शकेल असे तिला वाटत होते. असे प्रेम कुठेच पाहायला मिळत नाही. आजकालच्या काही बायका भावना शून्य असतात. त्यांचे प्रेम नवऱ्यापेक्षा जास्त पैशावर असते आणि त्यात जर तो फाटक्या खिशाचा असला तर आपल्या माहेरच्या माणसांसमोर नवऱ्याचा अपमान करायला सुद्धा त्या मागे पुढे पाहत नाहीत. अशा बायका एकीकडे आणि कथेतल्या सुमनसारख्या बायका एकीकडे, ज्यांना नवऱ्याच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांची सोबत हवी असते. बरोबर ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.